तुम्ही केकचा बिझनेस घरच्या घरी करू शकता. खूप लोक करतात आणि गावाकडे शक्यतो सिटीमध्ये चालतात, गावाकडेही चालतात केक, कारण लहान मुलांच्या तर बर्थडेला सगळेच केक आणतात. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्या मागील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तुम्ही घरी बसून केकचा बिझनेस करू शकता आणि जे मेन साहित्य आहे ते पण सांगणार आहे आणि जे एक्स्ट्राचं माझ्याकडे अवेलेबल आहे ते पण सांगणार आहे. मी केक बनवले तर तुम्ही त्याचे व्हिडिओ बघितलेच असेल, तर काय कुणाला साहित्य माहीत नाही म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवते की कोणते साहित्य पाहिजे. तुम्ही कमेंट करूनही विचारलं होतं की कोणतं साहित्य पाहिजे केक बनवण्यासाठी, म्हणूनच बनवते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा, तर तुम्हालाही समजेल का केक बनवण्यासाठी कोणतं साहित्य पाहिजे आणि आपण घरचे घरी बेकरीसारखा एकदम सेम असाच केक बनवू शकतो. कसं बनवायचं ते तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे, फक्त साहित्य तुम्हाला दाखवायचं आहे, तेच आता दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यात आधी हा टीन आहे, हे जर नसेल तुम्ही कुकरमध्ये भरू शकता, पण कुकरचं स्टीलचं भांडं असतं ॲल्युमिनियम त्याच्यात पटकन निघतं. तर माझ्याकडे हे राऊंड आणि हार्ट शेपचे दोन्ही पण आहेत. तर हे अर्धा केजीचे आहे, म्हणजे अर्धा किलोचा जो केक असतो त्यामध्ये हे याच्यामध्ये ते बनवू शकतो आणि 1 केजीच्या पेक्षा मोठे असतात. तर माझ्याकडे 1 केजीचे आहे, अर्धा केजीचे पण आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला ह्या बेस पाहिजे असतो केक बनवण्यासाठी. हा अर्धा केजीमध्ये आहे, यामध्ये चौकोनी पण भेटतो, राऊंडमध्ये पण भेटतो, दोनमध्ये भेटतात. तर साधारणतः हा 10 रुपयाला एक भेटतो. तर हे झालं महत्त्वाचं. त्यानंतर हा आहे माझा टर्न टेबल. तर हा माझा म्हणजे मी भरपूर हा 900 रुपयाचा घेतला होता, चांगल्या क्वालिटीचा घेतला, पण त्यातलं जे तिथले आटे आहेत ना हेच निघालं, कारण हे वरती निघून येतं म्हणून तो व्यवस्थित फिरत नाही. पिल्लू राहू दे. तर असा हा टर्न टेबल तुम्ही हा माझ्याकडे आहेच ॲल्युमिनियमचा, तुम्ही यामध्ये प्लास्टिकचा भेटतो तोही घेऊ शकता, तो थोडा स्वस्त भेटतो, तर हा थोडा कॉस्टली भेटतो. तर तुम्ही हा तर तुम्हाला पाहिजे, किंवा जर हा नसेल तुमच्याकडे, जर तुम्हाला घरच्या घरी केक बनवायचं असेल तर काय करायचं, पालथं पातेलं घालायचं, त्याच्यावरती डिश ठेवायची आणि तुम्ही त्यावरती केक बनवू शकतात. तर तुम्हाला फक्त घरच्या घरी बनवायचं असेल, ऑर्डर वगैरे काही घ्यायचं नसेल तर काय करायचं, पातेलं घ्यायचं, पातेलं पालथं घालायचं, त्यावरती डिश ठेवायची आणि ती फिरवायची, त्याच्यावरती तुम्ही केक बनवू शकतात. तर ह्या झाल्या महत्त्वाच्या गोष्टी, ह्या तर पाहिजेच. टर्न टेबल नसेल तर ते, आणि त्यानंतर बीटर, बाकी सगळं नसेल तरी चालतं पण बीटर हे लागतंच. तर हे माझं इटालियाचं आहे, 300 वॅटचंच लागतं, कारण त्याच्यापेक्षा कमी असेल तर व्यवस्थित क्रीम बीट होत नाही. तर हे जवळपास मी 1600 का 1700ला घेतलं होतं, आता जवळपास किती वर्ष झाले म्हणजे 3 वर्ष झाले तेव्हा घेतलेलं. चांगलं आहे, अजून पण काही झालेलं नाही, व्यवस्थित चालतं. याची वॉरंटी पण होती 2 वर्षाची का 1 वर्षाची असं काहीतरी, पण ठीक आहे, व्यवस्थित चालतं. यामध्ये आईस्क्रीम बनवायचं पण आहे माझ्याकडे, पण मी कधी आईस्क्रीम बनवली नाही यामध्ये, एकदाच बनवली होती, त्यानंतर बनवली नाही. त्याला असं हे हे आईस्क्रीमसाठी आहे आणि पिलू ते तर असे दोन आहेत. तर इथं हे असं लावायचं असतं, हे तर काय कुणाला पण येऊन जाईल. तर दोन असे आहेत, तर यामध्ये आपण बीट करू शकतो. मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलेलं, तर एक वेळेस जर बनवलं तर मग तुम्हाला दाखवेल मी हे कसं बीट करायचं ते. त्यानंतर ह्या पायपिंग बॅग घ्या, तर तुम्ही बघितलंच असेल, यामध्ये नोजल घालून किंवा नाव वगैरे टाकण्यासाठी आपण हे यूज करू शकतो. ह्याही पाहिजे, जर हे नसेल तर मग दुसरं काही ऑप्शन नसेल, दुधाची पिशवी वगैरे आपण त्यामध्ये करू शकतो. ते एक ऑप्शन आहे तुमच्याकडे, त्यामध्येही करू शकतात. तर आणखी तर हे आहेत ट्रायंगल्स आहेत, हे नूरचे घेतले होते मी 10ला का 15ला काहीतरी घेतलेला, आणि जो आता मी चौकोनी आणला तो 25ला आणला. तर याने आपण डिझाईन करू शकतो. आणि जर हे नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला घ्यायचं नसेल विकत, तर तुम्ही हे जे आहे ATM, me ATMनेच फिनिशिंग देण्यासाठी यूज करत होते. तर हे आहे ATM, ATMनेही करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला, ते त्यांनीही जमतं करायला. त्यानंतर हे जे आहे मेजरमेंटचे कप दाखवायचे राहिले तेही दाखवते मी. तर हे चम्मच आहे, स्पून आहे, तर याने आपण मेजरमेंट करू शकतो, म्हणजे किती टाकायचं ते अंदाज चुकत नाही, कारण मग अंदाज चुकल्यानंतर केक चुकून जातो. ते कप पाहिजे मेजरमेंटचे, ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तरीही मी तुम्हाला दाखवते, मी इकडे आणलेले नाही आहे. आणि बाकी जर असं हे भेटतं आपण वरतून डेकोरेशन करण्यासाठी. त्यानंतर हे स्टिकर वगैरे तर मी आणलेले होते भरपूर, आधी ऑर्डर चालू होतं तेव्हा, आणि भरपूर आले होते ते तेव्हा. तर हे स्टिकर वगैरे काय तुम्ही कुठेही मार्केटमध्ये गेल्या केकच्या शॉपच्या दुकानामध्ये मटेरियलच्या, तिथे इझिली भेटून जातात. तर हे बेसिक सामान आहे, एवढं असलं तरी तुम्ही केक बनवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोपं आहे, खूप जास्त काही अवघड नाही आहे केक बनवणंही. आणि राहिला विषय मेजरमेंट वगैरे कसं घ्यायचं ते, तर शक्य झालं तर मी तुमच्यासोबत ते शेअर करेल, जर माझ्याकडनं म्हणजे लिहून तुम्हाला दाखवावं लागेल, तसं तर नाही दाखवू शकत. तर बघू आता माझ्याकडे होतं ते लिहिलेलं, त्याची मी झेरॉक्स काढलेली, ते जर शक्य झालं तर ते दाखवेल. त्यानंतर हे जे असतात ना, आपण ॲनिव्हर्सरीचं केक बनवतो, असं चॉकलेट म्हणजे या सेटमध्ये ठेवून चॉकलेटचं बनवून असं ठेवू शकतो. आता माझ्याकडे एक केक बनवलेला होता, मी तुमच्यासोबत इथे साईडला शेअर करेल जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा, तर मग तुम्हाला लक्षात येईल का कसं हे बनवू शकतो. पण हे आता मी बनवलेलं नाही, पहिलं बनवलं होतं एकदा तेव्हाच केलेलं, तर तेही तुमच्यासोबत दाखवेल. त्यानंतर ह्या आहे स्टिक, ज्या की आपण केक बनवण्यासाठी किंवा मग जेव्हा आपण जास्त मोठा केक असतो 2 kgचा, एकवर एक ठेवायचे असतात, तेव्हा त्यामध्ये आपण हे ॲडजस्ट असं उभं राहण्यासाठी केक हलू नये त्यासाठी हे यूज करू शकतो. आणि केक बेक झाला की नाही त्यासाठीही यूज करता येतं. त्यानंतर जे आहेत हे सर्व नोझल आहेत.
तर असे हे नोझल भेटतात, खूप जास्त घेतले नाही, 5-6 आहेत माझ्याकडे, जसं गरज पडेल तसं मी घेतलं होतं. आणि गुलाबाचे फुलं वगैरे बनवण्यासाठी ते 4-5 महत्त्वाचे असतात, ते घेतले. म्हणजे खूप जास्तही नाही, स्टारचं एक घेतलेलं, त्यानंतर गुलाबचं फुलं बनवण्यासाठी ते घेतलेलं. तर मी असं बॉक्समध्ये सगळं सामान भरून ठेवलेलं, कारण केक बनवणं होत नाही त्यामुळे. त्यानंतर हे गुलाबाचं फुलं बनवायचं स्टँड आहे. तर हे जर गुलाबाचे फुलं जर तुम्हाला केकवरती बनवायचे असेल तर यावरती तुम्ही बनवू शकतात. त्यानंतर हे सेलोटेप, तर हे जेव्हा मी केक म्हणजे ऑर्डर घेते त्या बॉक्सला चिपकवण्यासाठी आणलेलं. आणि ही डॉल तर डॉल केक बनवण्यासाठी घेतली होती, एक बनवलं होतं तेव्हा मी 2 घेतलेल्या. आणि पुन्हा काही मला केकची ऑर्डर आली नाही डॉलची, त्यामुळे ही तशीच राहिली. आणि त्यानंतर हे कटर आहेत जे कट करण्यासाठी चॉकलेट बनवून आहे, वरती डिझाईन लावलेली असतं बेकरीमध्ये बघा, त्यासाठी हे कटर आहेत, त्यामध्ये हे आपण यूज करू शकतो. बस एवढं सामान पाहिजे, बाकी जास्त काही गरज नाही तुम्हाला सामानाची. बेसिक गोष्टी तर मी तुम्हाला दाखवल्याच आहे, फक्त ते कप दाखवायचे राहिले. त्यानंतर हे मोड आहे, यामध्ये आपण चॉकलेट बनवू शकतो चॉकलेट शेपनी. तर हे मी जेव्हा बीटरूटचे चॉकलेट बनवले होते तेव्हा दाखवलं होतं. त्यानंतर हे जर केकवरती नाव टाकण्यासाठी असतं तर ते हे आहेत. तर हे पण इझी आहे, तुम्ही हे बी बनवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोपं आहे बनवायलाही. आणि जे मी तुम्हाला सांगायचं राहिलं ते, तर हे जे कप आहेत मेजरमेंटचे, 1 कप हाफ कप तुम्ही ऐकत असेल ना रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, 1/4 हे कप पाहिजे. त्यानंतर हा स्पॅच्युला पाहिजे आणि हे सिलिकॉनचा चमचा. तर फक्त बीटर, टर्न टेबल नसेल तरी चालतं, बीटर पाहिजे, हे स्पॅच्युला, त्यानंतर हा सिलिकॉन कप आणि चमचे मेजरमेंटसाठी आणि टीन, एवढ्याच गोष्टी लागतात, बाकी जास्त काही लागत नाही. आणि खूप प्रोफेशनल बनवायचं असेल तर मग बाकी सगळ्या गोष्टी लागतात. मग मी सामान असं घेतलेलं, जसं जसं मला पुढे चालून लागेल तसं तसं मी सामान घेतलेलं. बाकीचं मग केकचं साहित्य तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर एवढंच सामान लागतं, बाकी दुसऱ्या कुठलंही लागत नाही. तर असं केकचं एकदम सोपं आहे, जसं बेकरीमध्ये भेटतो तसंच बनवू शकतो आणि प्रॉफिट होतं, फक्त ऑर्डर भेटायला पाहिजे चांगल्या. आधी मला चांगले ऑर्डर भेटत होत्या, पण नंतर पिल्लूमुळे मी बनवला नाही. आणि तुम्ही बघितलंच असेल त्या दिवशी व्हिडिओमध्ये किती ओढतो. आणि केक जर गेला कामातून तर काही उपयोग होत नाही, एवढी मेहनत पूर्ण वाया जाते. त्यामुळे आता बघू, मी म्हटलं ऑर्डर भेटतात की भेटल्या तर घेत जाईल मी, कारण की आणि ऑर्डर भेटायला कसं असतं, आपली ओळख पाहिजे, आपण तिथं खूप दिवसापासून राहिलं पाहिजे. आणि शेवटी इकडं बाहेर आलं म्हटलं ओळख कमी असते. त्यानंतर शेवटी बाकीचे लोक जे आपले लोक असतात ते घेतात. आणि लोकांना जास्त करून कसं असतं, बेकरीचा केक जास्त बरं पडतं. पण एवढं करून जर घरच्या केकची जी टेस्ट असते ना ती बेकरीच्या केकला कधीच येत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः बनवून बघा, प्रीमिक्स वगैरे आणून मी व्हिडिओ दाखवलेलाच आहे कसं बनवायचा तो केक. तर एकदम सोपा आहे, तुम्हीही बनवू शकता, बेसिक गोष्टी आहे. जर तुम्हाला बनवायचं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करूनही विचारू शकता. तर तुम्ही केकचा बिझनेस घरच्या घरी करू शकता, खूप लोक करतात आणि गावाकडे शक्यतो सिटीमध्ये चालतात, गावाकडेही चालतात केक, कारण लहान मुलांचे तर बर्थडेला सगळेच केक आणतात.
सो असा छोटासा व्हिडिओ होता. तुमच्या सगळ्यांमुळे मी हा व्हिडिओ बनवला की कोणतं कोणतं साहित्य लागतं आणि ज्यांना खरं शिकायचं असेल तर त्यांनाही फायदा होईल. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.